नमस्कार. नवीन महिना सुरू झाला की अनेकांचा उत्साह वाढतो, कारण हा महिना करिअर, नोकरी, वैयक्तिक आयुष्यासाठी कसा असेल याबाबत अनेकांना उत्सुकता असते की अशातच आता मार्च महिना सुरू झालाय. हा महिना खास आहे. मार्च महिन्यात प्रत्येक ग्रह वेळोवेळी संक्रमण करणार आहे, ज्याचा परिणाम 12 राशींच्या लोकांच्या जीवनावर होईल. पंचांग गणनेनुसार काही विशेष राशींचे लोक जे नोकरी करत आहेत त्यांना कोणत्याही मोठ्या आव्हानाचा सामना करावा लागणार नाही. तसेच त्यांना आयुष्यात पुढे जाण्याची कोणतीही मोठी संधी मिळेल. यश मिळण्याची शक्यता. जे नवीन नोकरी शोधत आहेत त्यांना यश मिळण्याची शक्यता आहे. फक्त त्यांना घाई करणे टाळावे लागेल आणि त्यांना त्यांच्या बोलण्यावर नियंत्रण करावे लागेल. व्यावसायिकांना सुद्धा घाई आणि उत्साहाने निर्णय घेऊ नये. कोणतेही मोठे काम सुरू करण्यापूर्वी अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्यावा. 31 मार्चपूर्वी या राशींच्या लोकांना नवीन नोकरी मिळण्याचे संकेत. मेष. सर्वप्रथम मेष राशीबद्दल बोलायचे झाले तर मेष राशीच्या लोकांसाठी मार्च महिना खूप शुभ असणार आहे. या महिन्याच्या अखेरीस म्हणजे 29 मार्चपासून मेष राशीवर शनीची साडेसाती सुरू होणार असली तरी ग्रहांच्या हालचालीमुळे मेष राशीच्या लोकांना प्रचंड आर्थिक लाभ होईल आणि प्रगतीचे शुभ शक्यता राहील. तुमचे सामाजिक वर्तुळ देखील वाढेल आणि तुम्ही काही नवीन संपर्क कराल. व्यापारी वर्गासाठी वर्षाचा पहिला महिना प्रगतीचाच असेल. मोठे डीलही फायनल करू शकते. नोकरीही बढतीची शक्यता आहे. वृषभ. वृषभ राशीबद्दल बोलायचे झाले तर वृषभ राशीचे लोक खूप भाग्यवान असतील, कारण ग्रहांची हालचाल तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवणार आहे. तुम्हाला खूप सकारात्मकता बदल जाणवतील. करिअरच्या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी टर्निंग पॉईंट आहे. तुम्हाला प्रमोशनची भेट देखील मिळू शकते आणि तुम्ही खाजगी क्षेत्रात असाल तर तुम्हाला एखाद्या मोठ्या कंपनीकडून चांगल्या पॅकेजवर नोकरी ऑफर मिळू शकते. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर आता तुम्हाला नफा मिळवण्याची संधीही मिळेल. मिथुन. मिथुन राशीचे लोक खूप भाग्यवान असतात, कारण ग्रहांची हालचाल तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल.
जीवनाचे प्रतीक मानला जाणारा शुक्र तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होईल आणि तुम्हाला आर्थिक लाभाची संधी देईल. तुमचे प्रेम जीवन देखील सुधारेल आणि तुमचे प्रेम संबंध वाढतील. कर्क. कर्क राशीच्या लोकांना या महिन्यात शनीच्या प्रभावापासून मुक्ती मिळाल्याने त्यांचे खूप आराम मिळेल. जर तुम्ही परदेशात जाण्यासाठी फाईल दाखल केली असेल तर तुम्हाला आनंदाची बातमीही ऐकायला मिळेल. पदोन्नतीची शक्यता आणि आर्थिक स्थिती मजबूत राहील. सिंह. सिंह राशीच्या लोकांसाठी ग्रहांच्या राशीतील बदल खूप शुभ असणार आहे. शनीच्या ध्येय सिंह राशीत सुरू असले तरी तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होईल. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुम्ही तुमच्या करिअरमध्ये काही मोठी उपलब्धी मिळवू शकतात किंवा नवीन नोकरीची ऑफर देखील मिळू शकते. माता लक्ष्मी तुम्हाला आशीर्वाद देईल. कन्या. मार्चमध्ये ग्रहांच्या संक्रमणाचा शुभ प्रभाव कन्या राशीच्या लोकांच्या जीवनात दिसून येईल. त्यांचे उत्पन्न वाढू शकते. त्यामुळे आर्थिक स्थिती वेगाने सुधारण्याची अपेक्षा केली जाईल. कर्जाची परतफेड करण्यात यश मिळू शकेल. तुम्हाला व्यवसायात नवीन गुंतवणूक मिळू शकते किंवा तुमचा कामाचा विस्तार करण्यात यश मिळू शकते. तूळ. तूळ राशीच्या लोकांसाठी हा महिना चांगला जाणार आहे. करिअरमध्ये यश मिळेल. लव्ह लाईफ चांगले होईल. प्रेम आणि रोमांचच्या संधीही मिळतील. पदोन्नतीची शक्यता आहे. परदेशातून काही चांगले बातमी ऐकायला मिळेल. वृश्चिक. वृश्चिक राशीबद्दल बोलायचे झाले तर वृश्चिक राशीच्या लोकांचे प्रेम जीवन पूर्वीपेक्षा चांगले होईल. शनीचे ध्येय संपेल. प्रगतीचे मार्ग खुले होत राहील. रोमांचची संधी मिळतील. नवीन फ्लॅट किंवा वाहन घेण्याचे स्वप्नही पूर्ण होऊ शकते. मालमत्ता वाढवेल. कुटुंबात जीवनात गोडवा राहील. मुलांच्या संबंधित काही चांगली बातमीही मिळेल. धनु. मार्च महिन्यापासून धनु राशीवर शनीचा प्रभाव सुरू होईल. परंतु या महिन्यात ग्रहण असल्यामुळे धनु राशीच्या लोकांना अनेक स्रोतांमधून उत्पन्न मिळेल आणि दीर्घकाळ प्रलंबित समस्यांवर उपायही मिळतील. पदोन्नतीची शक्यता असेल आणि तुम्ही चांगल्या पॅकेजवर तुमच्या मोठ्या कंपनीत जाऊ शकता. मकर. हा महिना मकर राशीच्या लोकांच्या आनंदाचा संदेश घेऊन येत आहे, कारण मकर राशीला शनीच्या साडेसातीपासून मुक्ती मिळणार आहे.
मजबूत आर्थिक स्थितीमुळे आपण एक नवीन कार खरेदी करू शकता. कोणत्याही प्रकल्पात गुंतवणूक करण्याची वेळ चांगली आहे. तुम्ही कुठेतरी प्रवासाची योजना देखील बनवू शकता. कुंभ. ग्रहांच्या राशीतील बदलामुळे कुंभ राशीच्या लोकांना मोठे यश मिळणार आहे. तुमची अनेक प्रलंबित कामे पूर्ण होतील. कोर्टाच्या कामातही तुम्हाला यश मिळेल. परदेशातूनही चांगली बातमी मिळेल. तुम्हाला व्यवसायात यश मिळेल आणि तुम्ही नवीन मालमत्ता देखील बनवू शकता. मीन. मीन राशीच्या लोकांना सममिश्र परिणाम मिळतील. आर्थिक स्थिती मजबूत असेल, परंतु तुम्हाला करिअरमध्ये काही संघर्ष करावा लागेल. विरोधक काही त्रास देऊ शकतात, पण अंतिम विजय तुमचाच असेल. तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल, पण तुमच्या मुलांकडून काही चांगल्या बातम्याही मिळेल. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.